नमस्कार. PM किसान सन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्याबद्दल म्हणजे 20व्या हप्त्याबद्दल सध्या बरीच उत्सुकता आहे असं दिसतंय.
हो, नक्कीच.
जून महिना सुरू आहे आणि अनेक शेतकरी बांधव वाट बघतायत.
बरोबर आहे.
तर आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलूया. हा हप्ता कधी येऊ शकतो आणि लाभार्थ्यांनी काय तयारी ठेवायला हवी?
अगदी. आपल्याकडे जे माहिती आहे, म्हणजे सरकारी अपडेट्स आणि पोर्टलवरची, त्यावरून आपण हे समजून घेऊ की लाभ वेळेवर मिळण्यासाठी काय तपासलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी आता पूर्ण असणं एकदम गरजेचं आहे.
बरोबर. तर मुख्य प्रश्न हेच आहेत की अंदाजे कधी हा हप्ता येऊ शकेल आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी म्हणून आपली स्थिती कशी तपासावी, काय अपडेट ठेवावं. चला बोलूया यावर.
सध्याचा अंदाज असा आहे की 20वा हप्ता हा जून 2025च्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो. साधारणपणे 25 जून ते 5 जुलै या दरम्यान.
अच्छा.
अर्थात सरकारकडून अधिकृत तारीख अजून आलेली नाहीये, पण साधारण हाच कालावधी गृहीत धरला जातोय.
ठीक आहे, म्हणजे एक अंदाज आला आपल्याला. पण आपण ऐकतो की अनेक शेतकऱ्यांचे पैसे काही कारणांमुळे थांबतात किंवा मिळत नाहीत वेळेवर.
हो, हे होतं.
तर हा हप्ता निश्चितपणे मिळण्यासाठी काय काय अटी आहेत, मुख्य गोष्टी कोणत्या?
तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा विचारलात. मुख्यत्वे तीन गोष्टी पूर्ण असणं आता अनिवार्यच आहे.
कोणत्या आहेत त्या?
पहिलं म्हणजे लाभार्थीचं eKYC पूर्ण असायला हवं.
म्हणजे आधार वापरून जी ऑनलाईन पडताळणी होते ती?
अगदी. दुसरं, त्यांचं बँक खातं आधार कार्डाशी जोडलेलं असणं गरजेचं आहे.
आधार लिंक्ड बँक अकाउंट, बरोबर.
हो. आणि तिसरं, अर्थातच त्यांचं नाव PM किसानच्या अधिकृत लाभार्थी यादीत असायला पाहिजे.
आणि हे eKYC आणि आधार लिंकिंग इतकं महत्त्वाचं का आहे? म्हणजे ही फक्त एक टेक्निकल प्रोसेस आहे की यामध्ये काही मोठा उद्देश आहे?
नाही नाही, हा खूप चांगला प्रश्न आहे. ही फक्त औपचारिकता नाहीये. यामुळे सरकारला हे बघता येतं की योजनेचा पैसा थेट योग्य लाभार्थ्याच्याच खात्यात जातोय.
अच्छा, म्हणजे गैरवापर टाळण्यासाठी.
हा, बरोबर. आणि चुका टाळता येतात. पारदर्शकतेसाठी हे आवश्यक आहे.
समजलं. आणि बहुतेकदा पैसे थांबण्यामागे हीच कारणं असतात का? KYC अपूर्ण असणं किंवा बँक डिटेल्समध्ये काहीतरी गडबड?
हो, अगदी. अपूर्ण KYC हे एक मोठं कारण आहे. कधीकधी बँक खात्याचा तपशील चुकीचा दिलेला असतो.
हो.
किंवा असंही होतं की बँकेचं विलिनीकरण झाल्यानं IFSC code बदलतो आणि तो वेळेत अपडेट केलेला नसतो. ही काही सामान्य कारणं आहेत.
म्हणूनच लाभार्थ्यांनी स्वतःहून हे सगळं तपासून बघणं गरजेचं आहे. PM किसान पोर्टलवर जाऊन हे करता येतं नाही का? pmkisan.gov.in वर?
हो, नक्कीच. PM किसानच्या वेबसाईटवर फार्मर्स कॉर्नर म्हणून एक सेक्शन आहे.
हो, पाहिलंय मी.
तिथे बेनिफिशरी स्टेटस हा पर्याय निवडून लाभार्थी आपला आधार नंबर किंवा बँक खाते क्रमांक टाकून सद्यस्थिती तपासू शकतात.
तिथे सगळं स्पष्ट दिसतं, नाव, बँक तपशील, KYC झालंय की नाही.
आणि चांगली गोष्ट म्हणजे ज्यांचा मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्यांच्यासाठी eKYC घरबसल्या करणंही शक्य आहे. ही मोठी सोय आहे.
बरोबर. वेबसाईट किंवा अगदी PM Kisan mobile app वापरून सुद्धा OTP आधारित eKYC करता येतं. त्यामुळे कुठे जायची गरज पडत नाही.
हे उत्तम आहे. आता जेव्हा लाभार्थी स्टेटस तपासतात तेव्हा तिथे कधीकधी FTO is generated असं लिहिलेलं दिसतं. त्याचा नेमका अर्थ काय असतो?
FTO म्हणजे fund transfer order. FTO is generated याचा सरळ भाषेत अर्थ आहे की सरकारकडून तुमच्या खात्यात पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू झालीय.
अच्छा, म्हणजे लवकरच पैसे जमा होणार.
हो, तो एक सकारात्मक संकेत असतो की हप्ता लवकरच जमा होईल. आणि जर पेमेंट सक्सेस असं दिसलं तर त्याचा अर्थ पैसे खात्यात जमा झाले आहेत. त्यामुळे स्टेटस तपासताना याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे.
पण फक्त प्रक्रिया पूर्ण करणं पुरेसं नाहीये, काही कायदेशीर गोष्टी पण लक्षात ठेवायला हव्यात, बरोबर?
अगदी बरोबर. उदाहरणार्थ, समजा एखाद्या लाभार्थ्याने आपली शेतजमीन विकली असेल किंवा तो आता पात्र शेतकरी राहिला नसेल, तर नियमानुसार त्याला योजनेतून मिळालेली रक्कम परत करावी लागते. हे माहीत असणं गरजेचं आहे.
आणि अपात्र लाभार्थ्यांबद्दल काय? म्हणजे समजा कोणी चुकीची माहिती देऊन लाभ घेतला असेल तर?
राज्य सरकारं नियमितपणे अशा अपात्र लाभार्थ्यांची पडताळणी करत आहेत आणि त्यांची नावं यादीतून काढली जात आहेत. आणि जर कोणी जाणीवपूर्वक चुकीची माहिती देऊन लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे माहिती अचूक देणं महत्वाचं आहे.
म्हणजे प्रामाणिकपणा आणि माहिती अपडेट ठेवणं गरजेचं आहे. आता समजा एखाद्या शेतकऱ्याला या प्रक्रियेत काही अडचण आली किंवा काही शंका असेल तर मदत कुठे मिळू शकेल?
त्यासाठी दोन मुख्य पर्याय आहेत. एक तर ते जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला किंवा आपले सरकार सेवा केंद्राला भेट देऊ शकतात.
हो, तिथे मदत मिळते सहसा.
हो, तिथे eKYC किंवा माहिती अपडेट करायला मदत करतात. दुसरा पर्याय म्हणजे तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधणं. तिथे योजनेबद्दल अधिकृत मार्गदर्शन मिळतं.
तर एकंदरीत PM Kisan Yojana लाखो शेतकऱ्यांसाठी नक्कीच एक मोठा आर्थिक आधार आहे. पण लाभ सुरळीत मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः सक्रिय राहणं, आपली माहिती विशेषतः KYC आणि बँक तपशील अपडेट ठेवणं आणि वेळोवेळी स्टेटस तपासत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि ही सक्रियता आता डिजिटल प्रणालीशी जोडली गेली आहे. ही योजना DBT म्हणजे थेट लाभ हस्तांतरणाचं उत्तम उदाहरण आहेच.
हो.
पण त्यासाठी डिजिटल ओळख म्हणजे आधार, KYC आणि सरकारी पोर्टल्स यांचं महत्त्व खूप वाढलं आहे.
खरंय.
यानिमित्ताने एक विचार मनात येतो की भविष्यात इतर सरकारी योजनांसाठी सुद्धा हे वाढतं डिजिटल अवलंबित्व किती महत्त्वाचं ठरेल आणि त्याचा सर्वसामान्यांच्या जीवनावर, विशेषतः जे तंत्रज्ञानाशी थोडे कमी परिचित आहेत त्यांच्यावर काय परिणाम होईल, हा एक व्यापक विचार करण्यासारखा.